समर्थ स्वामी कृपा चॅनलमध्ये मी अश्विन देशमुख तुमच्या सगळ्या स्वामी भक्तांचं स्वागत करते. व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन माहिती ह्या व्हिडिओवर स्वामी स स्वामी केंद्रा व स्वामी मठ ह्याविषयी नवनवीन माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. काही व्यक्तींना पैशाची सतत चणचण असते, त्यांना कितीही काही केलं तरी यश भेटत नाही. त्यांच्यासाठी हा आजचा खास व्हिडिओ आहे. तुम्ही हे जे आहे विष्णू सहस्त्रनाम, याच्यामध्ये व्यंकटेश स्तोत्र पण आहे, हे तुम्हालाही माहिती आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तीन दिवसाचं अनुष्ठान करायचं आहे व्यंकटेश स्तोत्राचं व एक महालक्ष्मीची माळ घ्यायची आहे. ओम महालक्ष्मी नमः ह्या मंत्राचा जप पण त्या स्तोत्र स्तोत्राचं पठण झाल्यावर तुम्हाला करायचं आहे. पण या स्तोत्राचं पठण तुम्हाला दिवसा न करता रात्रीच्या टायमिंगला करायचं आहे. म्हणजे जो आपला न दहा ते बारा ह्या टायमिंगच्याच मध्ये तुम्हाला जसं जमेल तसं तुम्हाला ह्या व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे व हा मंत्रही घ्यायचा आहे, ओम महालक्ष्मी नमः. व त्यानंतर हा दुसरा मंत्र आहे ओम महालक्ष्मी प्रसिद्ध प्रसिद्धाय नमः. नीट ऐका मंत्र, ओम महालक्ष्मीय प्रसिद्ध प्रसिद्धाय नमः. हा हे दोन मंत्र तुम्हाला जो मंत्र सोपं वाटेल त्यातनं तुम्हाला एक एकशे आठ मान्यांची माळ घ्यायची आहे व संपूर्ण माळ तुम्हाला ती करायची आहे. बघा, अनुष्ठानाच्या वेळेस तुम्हाला कुठलंही बाहेरचं खायचं नाही आहे. तुमचा जो टायमिंग आहे तीन दिवस तुम्हाला एकच टायमिंग ठेवायचा आहे. व त्यामुळे तुम्हाला जमेल श जमेल तेवढं तुम्ही हा हे अनुष्ठान करा. बघा, तू याचे खूप सुंदर सुंदर अनुभव आहे. आणि आण पटना सॉरी तुम्हाला अनुष्ठान करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे की मी मी जे करती मी जी सेवा करतीये करतोय ही सेवा नीट व्यवस्थित मार्गी लागू दे. आणि जो टायमिंग सांगितलेला आहे त्याच टायमिंगला तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, तुमच्या आयुष्यात खूप कास काही बदल घडतील. जे तुमची अडलेली कामं आहे, समजा जी येण्याचा जो महालक्ष्मी यायचा जो वेग आहे तो नक्कीच तुम्हाला नक्कीच यात तुम्हाला यश भेटेल. व काहींना जर पितृदोष असेल ना तर त्यांनी ही सेवा अवश्य पठण करावी, कारण पितृदोष असणाऱ्यांची बहुतेक कामं अडलेली असतात व ती संपूर्ण होत नाही. त्यामुळे तुम्ही ही सेवा करा, तीन दिवसाचं अनुष्ठान करा व पर अन्न घेऊ नका. बघा, नक्कीच तुम्हाला तुमचा यात नक्कीच रिझल्ट भेटतो. हा माझा स्वतःचा अनुभव आहे, त्यामुळे तुम्ही नक्कीच करून बघा ही सेवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.